शिवलिंगावर पाणी अर्पण करणे हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि श्रद्धेय विधी आहे. परंतु यामागे फक्त धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक कारणे देखील आहेत. चला आज आपण जाणून घेऊया की का शिवजींना जल अर्पण केले जाते. तर बघूयात धार्मिक कारण. शिवपुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी विष बाहेर पडले आणि त्या विषाचा प्रकोप रोखण्यासाठी भगवान शंकरांनी ते आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांना शीतलता मिळावी म्हणून भक्तगण त्यांच्यावर जल अर्पण करतात. तसेच पाणी हे शुद्धतेचे प्रतीक आहे. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने मन आणि आत्मा शुद्ध होतो असे मानले जाते. तर आता बघूयात वैज्ञानिक कारण. शिवलिंग प्रामुख्याने ग्रॅनाइट किंवा काळ्या दगडाचा बनवलेला असतो. पाण्याने ते थंड राहते आणि त्याचे ऊर्जा संतुलन टिकून राहते. मंदिरातील शिवलिंगावर वाहणारे जल जमिनीत मुरते आणि त्यामुळे भूजल स्तर वाढण्यास मदत होते. जलार्पण केल्याने हवा स्वच्छ होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर बघूयात आध्यात्मिक महत्त्व. पाणी हे प्रसन्नता आणि शांततेचे प्रतीक आहे. भगवान शिव हे योग आणि ध्यान यांचे प्रतीक असल्याने जल अर्पण केल्याने मन शांत राहते. गंगाजल, दूध, मध आणि बेलपत्र यासोबत जल अर्पण केल्याने सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. जेव्हा आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने शिवलिंगावर जल अर्पण करतो तेव्हा ते केवळ एक विधी राहत नाही, तर त्यामध्ये अध्यात्म, विज्ञान आणि पर्यावरण यांचा सुंदर समन्वय असतो. म्हणूनच भाविकांनी हे पूजन मनापासून आणि योग्य पद्धतीने जरूर करावं.